तर मी चालले होते माझ्या सासरी. सासरी म्हणजे काय खूप लांब नाही, चलत चलत म्हणताल तर माझ्या जाऊबाईच्या मुलीचा म्हणजेच कल्याणीचा बर्थडे होता, त्याच्यासाठी चालले होते मी. चालले होते केक घेऊन आणि त्या इकडं वाटतच होत्या. संडे असल्यामुळं त्यांचं ते दुकान वगैरे लावायला सुरू होतं, जे की बाजारात असतं. तर इकडं परत गाडा वगैरे लावायला सुरू होतं. तर शिवनी इकडं दोघींना पण विश केलं, दुसरीचा पण याच महिन्यात बड्डे. त्याच्यानंतर मी गेले घरी. तर इकडं बघू शकता जाऊबाईचं पाणी भरायला सुरू होतं आणि आजचं स्पेशल जेवायला वगैरे काय बनवलं होतं ते समजेलच तुम्हाला पुढे. तर इकडं मी हा केक नेला होता, म्हणजे चव्हाण साहेबांनी आणून दिला होता. मी त्यांना सांगितलं होतं आणून द्यायला, कारण मी एवढ्या लांब कुठं स्वीट होमवर जाणार ना, मेन रोडला आहे तर मी जात नाही. तर इकडं केक वगैरे कट केला. त्याच्यानंतर पावभाजी बनवली होती जाऊबाईनी, खूप छान होती ती खाल्ली आणि झोपले. नंतर सकाळ झाली माझी साडेआठला, ते पण मम्मीच्या फोनने. त्याच्यानंतर उठले, दूध वगैरे गरम केलं, नाही तर मला वापस येऊस तर दूध नासतं. नंतर इकडं जिरा आणि ओवाचं पाणी गरम करायला ठेवलं आणि आम्हाला जायचं होतं लवकर रानामध्ये, अर्ध्या तासामध्ये रेडी होऊन. इकडं दोन दोन दूध होते, तर एक न्यायचं होतं ठोंब्याला आणि एक इथंच ठेवायचं होतं घरीच. तर एक शिळं होतं आणि एक ताजं म्हणजे रात्रीचं होतं, रात्रीत येतं आमचं दूध. नंतर मी भरली बॅग आणि आम्ही गेलो शेतामध्ये. गेल्या गेल्या ठोंब्याला दूध पाजलं आणि त्याला काहीतरी त्याच्या कानाला वगैरे दुःख व्हायला ते त्या चव्हाण साहेबांनी डॉक्टरला फोन केला, त्यांनी औषध दिले, तर ते घेऊन येणार आहेत. आता चव्हाण साहेब म्हणले रात्री मामापाशी लावून देतो. नंतर इकडं मम्मीचा स्वयंपाक सुरू होता. नंतर इकडं शिवसाठी भरीत केलं होतं. त्याच्यानंतर आम्ही इकडं व्हिडिओ शूट केले. मम्मीला रानात जायचं होतं म्हणून लवकरच गेलो होतो. नंतर प्लॉटवर आलो, दहाच्या टायमिंगला मिस्त्री आलेले होते. तर मम्मीने इकडून डबा दिलेला होता, त्याच्यामुळं स्वयंपाक वगैरे मी काही नाही बनवला, तिने दिलं होतं तेच मस्तपैकी जेवण केलं. चव्हाण साहेब वापस गेले होते प्लॉटवर. शिव आणि मी आम्ही दोघांनी मस्तपैकी जेवण केलं. तर याच्यामध्ये पीठ पण दिलं होतं. मी जवळपास आता एक महिन्यापासून स्वयंपाक नाही केलेला आणि मागं दोन तीन दिवस ब्लॉग नाही टाकला, कारण मी घरीच होते, काहीच केलेलं नव्हतं. त्याच्यानंतर माझ्या डोक्यामध्ये कोंडा आणि मला डोकं धुवायचं होतं. तर मी एक रिसेंटमध्येच व्हिडिओ बघितला होता, जे की लिंबू टाकून धुवायचं आणि पंधरा मिनिट ठेवायचं, तेलामध्ये लिंबू टाकून लावायचं, पंधरा मिनिट ठेवायचं आणि त्याच्यानंतर धुवून काढायचं, रात्रभर वगैरे ठेवायचं नाही. म्हणजे मी आजच बघितला होता जस्ट, मी म्हणजे जेव्हा ते बनवलं का त्याच्या थोडं आधी म्हटलं चला लगेच आपण ट्राय करू. नंतर केस वगैरे धुतले, तर माझ्या तोंडावर कशाची तरी ॲलर्जी झाली आहे, तर बघू शकता किती घाण झालं आहे. तर ते आईसने वगैरे ते चोळलं थोडं. त्याच्यानंतर इकडं शिव आणि मी बसलो टरबूज खायला. शिवला पण आंघोळ घातली होती. नंतर शिव झोपी गेला. चव्हाण साहेबांनी इकडं वडापाव आणले होते, ते खाल्ले. नंतर शिवांश उठला, उठल्यानंतर परत आणखीन हे असलं स्प्राईट लस्सी हे ते आणलं होतं, ते खाल्लं. नंतर परत आवरलं आम्ही आणि आम्ही चाललो होतो कुठं, तर आम्ही चाललो होतो प्लॉटवरती. तर म्हणजे एवढं बाहेरचं खाणं व्हायला लागलं आहे ना, तर आता मी उद्यापासून ना काय करणार आहे हे मी तुम्हाला उद्याच सांगते, आज नाही सांगत. त्याच्यानंतर प्लॉटवर गेलो, बोरच्या पाण्याचं खूप जणांनी विचारलं होतं तर त्याचा व्हिडिओ शूट केला, सांगी दाखवला. त्याच्यानंतर रात्र झाली होती वापस यायला, थोडा वेळ थांबलो तिथं, नंतर पाणी वगैरे मारलं, वापस आलो. नंतर मी इकडं डाळ राईस केला होता खायला, दूध वगैरे तापवलं. नंतर भाजीपाला आणला चव्हाण साहेबांनी, कारण घरामध्ये काहीच नव्हतं, कारण आम्ही काही करतच नाहीत, सो आणलंच नाही. त्याच्यानंतर मस्तपैकी जेवणं केले. इकडं बघू शकता चव्हाण साहेबांनी मला दिवसानं कामच करू वाटत नाही, मला काम करू वाटतं रात्री सात ते दहापर्यंत. नंतर इकडं माझे दिवसभराचे भांडे होते, नुसतं वरण भात केलं तरी भांडे एवढे मोठे होते, ते भांडे घासले. इकडं मशीन लावली कपड्याची, मी कपडे तर रात्रीच धुते, कारण सकाळपर्यंत बिना उन्हाचं वाळतात आणि दिवसानं खूप आमच्या इथं धूळ असते, समोरून रोड आहे, कपड्यावर नुसती धूळ बसते, म्हणून दिवसा धुतच नाही, रात्री धुत असते मी, कारण रात्री धूळ नाही बसत आणि सकाळी काढून ठेवायचे, तर याच्यामुळे मी रात्री धुते कपडे, समजलं का. आणि दिवसभर शिवाशने टरबूज ते खाताना खूप पाणी सांडलं होतं टरबुजाचं, तर फरशी पण पुसून काढ काढली. तर आता माझं सगळं काम आवरले, कारण उद्या जायचं हॉस्पिटलला. सो भांडे कपडे सगळं सगळं फरशी वगैरे सगळं आवरले. उद्या हॉस्पिटलला कधी जायचं आहे म्हणजे सकाळी लवकरच जायचं आहे. सो शिव इकडं झोपलेला, चव्हाण साहेब गेलेत मोटर टाकायला. चला टाटा.